आपण पाहत आहात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. हाक तुमची, आवाज आमचा, मग चर्चा तर होणारच.
नमस्कार, मी जगन्नाथ जावळे. आपण पाहतात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. मी दादर या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी सेवानिवृत्त कर्मचाऱ्याची जी मिटिंग आता ह्या ठिकाणी झालेली आहे, फार खेळीमेळीच्या आणि वादग्रस्त वातावरणामध्ये ही मिटिंग पार पडली. परंतु हे सर्व साठी उलटलेले कर्मचारी आहेत आणि साठी उलटलेल्या कर्मचाऱ्यामध्ये जो उत्साह या ठिकाणी जो दिसला तर हा वाखाणण्याजोगा आहे. या ठिकाणी माननीय वायफळकर साहेब आहेत, करंजवकर आहेत, के बी जाधव आहेत, मस्कर साहेब आहेत, अनिल हडकर आहेत. हे दिग्गज या ठिकाणी आमच्या साकुरे मॅडम आहेत आणि ह्या दिग्गजांनी या ठिकाणी ह्या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. या वयातही या ठिकाणी त्यांनी हजेरी लावलेली आहे. सर, आजचा जो तुमचा सेवानिवृत्त कर्मचाऱ्याचा जो कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी ठेवला होता, भोईर साहेबाचं या ठिकाणी तुम्ही वाढदिवस साजरा केला आणि ह्या जो तुमचा आज कार्यकारिणी निवडीचा जो कार्यक्रम होता तो बहुतेक सक्सेस झाला नाही, परंतु तेवढ्याच संयमाने तुम्ही त्यांना तोंड दिलं, याविषयी तुम्ही काय सांगा?
कर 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 हां नाही हां. प्रथमतः Prawasi Sanchar याचे संचालक डायरेक्टर जावळे साहेबांचा मी आभार आहे. आमचा आवाज आपण जनतेपर्यंत पोचवत आहात. आजची जी बैठक होती ही बैठक वार्षिक बैठक होती, सर्वसाधारण बैठक होती. ह्या बैठकीमध्ये कमिटी निवड झालेली आहे. ह्या दोन हजार चोवीस ते दोन हजार सत्तावीसपर्यंत काम करणारी कार्यकारिणी याची आज निवड झालेली आहे आणि त्या निवड कम कमिटीमध्ये माझी मुंबई विभागाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. मी राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटनेचा महाराष्ट्र कोषाध्यक्षसुद्धा आहे. त्यानंतर जे आमचे कार्यकर्ते रामदास म्हस्कर साहेब यांची विभागीय सचिवपदी निवड झालेली आहे आणि शिवाजी करंजवकर यांची कोषाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. आणि जावळे साहेब आपली स्वतःची निवड प्रसिद्ध सचिव म्हणून आम्ही केलेली आहे. अन्य अन्य पद पदामध्ये साकुरे मॅडम आहेत, कादंबरी चव्हाण आहेत लेडीज म्हणून,
बरोबर मॅडम.
परब मॅडम आहेत आणि रफी शेख, त्याचबरोबर अनिल हडकर, के बी जाधव यांनीसुद्धा, राजू शिंदे यांनीसुद्धा कमिटीमध्ये भाग घेण्यासाठी अर्ज दिले होते आणि त्यांनी कमिटीत भाग घेतलेला आहे.
आजच्या मिटिंगनंतर आमचं एक आंदोलन होणार आहे. आमचे जे काही प्रश्न आहेत, प्रश्न आमचे पण मामूली मामूली आहेत. आम्हाला वर्षभर पास पाहिजे, आम्हाला पास सर्व गाड्यांमध्ये पाहिजे. आमची संख्या तुटपुंज आहे. सरकारी धोरणाप्रमाणे पंच्याहत्तर वर्षाच्या नंतरची जी लोकं आहेत त्या लोकांना सरकारच पास देते आणि जी पासष्ट ते पंच्याहत्तरपर्यंत जी लोकं आहेत त्यांना अर्ध तिकीट आहे, त्या लोकांना हाफ तिकीट आहे. ही संख्या ही अर्धी होते. तर आमचं म्हणणं आहे पाच सहा हजार लोकं असतील की ह्या लोकांना वर्षभर पास आणि सर्व गाड्यांमध्ये मोफत पास मिळालाच पाहिजे. आणि अन्य धंद्यामध्ये आम्ही मागणी जी करतो आहोत ते अन्य धंद्यामध्ये अन्य राज्यामध्ये मिळते. कर्नाटकमध्ये वर्षभर पास मिळतो, पंजाबमध्ये वर्षभर पास मिळतो, बी एस टीमध्ये नऊशे रुपये भरायचे असतात, पण नऊशे भरून त्यांना वर्षभर पास मिळतो. तर लोकल असल्यामुळे त्यांनी ते मान्य केलेलं आहे. तर आम्हाला पास सहा महिन्याचा मिळतो आणि तो सुद्धा फक्त लाल गाडीमध्ये मिळतो. आता लाल गाड्या तर बंद झालेल्या आहेत. लाल गाडी म्हणजे आमची लालपरी, पण त्या लालपरी दिसायला तयार नाहीत कुठेही. गाडी सगळ्या खाजग्या झालेल्या आहेत, निमाराम वगैरे आहेत. म्हणजे पास दे देऊ दिलेले, एका बाजूला पास दिलेला आहे.
प्रश्न असा आहे साहेब की या ठिकाणी जी आज ही सेवानिवृत्त कर्मचाऱ्याची जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये मुंबई विभागामध्ये नऊ डेपो आहेत आणि नऊ डेपोमध्ये प्रत्यक्ष जी मागणी आहे लोकांची की मुंबई विभागाला जास्त वाटा मिळतो म्हणून बरेच रुसवे फुगे होतात, यावर तुम्ही काय सांगाल?
तुमचं म्हणणं बरोबर आहे. मुंबई विभागामध्ये पाच डेपो आहेत, नऊ डेपो नाहीत, पाच डेपो आहेत. मुंबई, परळ, कुर्ला, नेहरू नगर, पनवेल, उरण. त्याचबरोबर ह्याच मुंबई विभागामध्ये सेंट्रल ऑफिस जे आहे ते आहे, प्रादेशिक कार्यालय आहे ते आहे, विभागीय कार्यालय आहे, विभागीय कार्यशाळा आहे, असे युनिटसुद्धा आहेत. मागणी झाली होती की ह्या डेपोला दोन द्या, त्या डेपोला दोन द्या. प्रश्न असा असतो की आपलं वय झाल्यानंतर आपली चालण्याची प्रक्रिया किंवा आपण कितपत काम करू शकतो, आपली ऐपत नसते, आपण लांबून प्रवास करू शकतो का, कामं मुंबईमध्ये असतात. तर आजच्या मीटिंगमध्ये मी त्यांना सांगितलं होतं की सगळी प प पदं जी आहेत ही जरी पनवेल उरणला गेली तरी चालतील.
मग आता तुम्ही काय तोडगा काढणार आहे?
तोडगा तर हाच निघालेला आहे की पनवेल आणि उरण आगारांनी जरी याच्याकडे भाग घेतला नसेल तरी पनवेल आणि उरण आगाराची वेगळी कमिटी आहेच, त्यामुळे ते संघटनेशी काही लांब गेलेले नाही आहेत. मुंबई विभागाची कमिटी जी झालेली आहे त्यात त्यांचा भाग नसेल तरी वेगळी कमिटी त्यांची आहेच.
मस्कर साहेब, तुमचं प्रवासी संचारमध्ये स्वागत आहे.
हाजी. हाजी.
तुम्ही ह्या वयात ही ऊर्जा घेऊन निघालेला आहात, लोकांचे प्रश्न सोडवत आहात आणि हे प्रश्न सोडवत असताना तुम्हाला काही त्रास होतो का?
हो.
तसं काही त्रास होण्यासारखं काही नाही आहे. आता सेवानिवृत्त ही जी संघटना आहे ना, ही एक लोकांना न्याय देणारी संघटना आहे. आमच्या एस टीच्या डिपार्टमेंटमध्ये सत्तावीस संघटना आहेत, त्याच्यात ही एक गोरगरिबांना अशी विनामूल्य आम्ही लोक काम करून त्यांना न्याय देण्याचं काम करतो. विशेष म्हणजे आमच्याकडे रायगडची लोकं मुंबईमध्ये, मुंबईचे ते जे आमचे डबल नंबर झालेले आहेत, त्या डबलमध्ये बऱ्याचशा आमच्या जवळजवळ आत्तासुद्धा तीनशे लोकांना अजून पेन्शन मिळाली नाही आहे. हा आमचा एक मोठा एक म्हणजे एक गुंता झालेला आहे. आता काल आमच्याकडे परत पालघरच्या लोकांना मी पाच लोकं आमचे गेले होते, त्यांना देखील अजून पेन्शन मिळाली नाही आहे. मुंबईचं काय झालं आहे, मुंबई, रायगड, ठाणे, पालघर हे जे डिव्हिजन जे आहेत ना, ते मुंबई पहिले एकच होता. सत्त्याण्णवपर्यंत, एकतीस तीन सत्त्याण्णवपर्यंत पालघर वेगळा झाला आणि एक एक एक्क्याण्णवला मुंबई वेगळा झाला. परंतु ज्यावेळी पालघर होता ना, तो पालघरचे पैसे देखील मुंबई डिव् विभागाने एकतीस तीन सत्त्याण्णवपर्यंत कापलेत. रिक्रुटमेंट जोपर्यंत एकतीस तीन सत्त्याण्णवपर्यंत आहे तोपर्यंत त्या लोकांना पेन्शन मुंबईच्या नंबरवरच मिळणार आहे. मुंबईचा नंबर आहे सोळा सहाशे तीस एक तुमचा काय नंबर असेल तो.
आता जो पेन्शनचा प्रलंबित प्रश्न आहे हा कधी सुटेल?
मुं हे मुंबई विभागाचा जो प्र पेन्शनचा जो प्रश्न आहे त्याचे डबल नंबर झालेले आहेत आणि चुकून दुसऱ्याच्या नावावरती पैसे गेलेले आहेत, कारण ते लोक रिटर्न.
म्हणजे याच्यामध्ये नेमकी अडचण अशी की ज्यावेळी मुंबई डिव्हिजन पालघर डिव्हिजन होतं, पालघर डिव्हिजनच्या नंतर मुंबई डिव्हिजन वेगळं झालं, हा प्रश्न आहे का अजून काही प्रश्न आहेत?
पालघर आणि मुंबईमध्ये तो हा प्रश्न आहे, कारण का पालघरच्या लोकांचे मुंबईवरून पैसे कापले गेले एक तीन सत्त्याण्णवपर्यंत आणि एक एक एक्क्याण्णवला जो मुंबई वेगळा झाला त्यावेळी रायगडचे दोन डेपो आपल्याकडे आले, त्यांना नंबर नवीन द्यायला पाहिजे होतं आणि त्यांची नंबर त्यांची नंबर वेगळे देऊन त्यांची कटिंग व्हायला पाहिजे होती. पण मुंबईने काय केलं, त्यांचे जुने नंबर त्यांना दिले, त्याच्यामुळे त्यांचं स्क्रीनवर त्यांचे पैसे जमा झाले जमा झाले दिसत नाही आहेत, त्यामुळे त्या कर्मचाऱ्यावर त्यांचा अन्याय आहे.
धन्यवाद. Prawasi Sanchar तुमचं स्वागत आहे. आत्ता तुम्ही सेवानिवृत्त कर्मचाऱ्याच्या मीटिंगला इथं छबिलदासला आलेला आहात आणि वर जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये बरेचसे खेळीमेळीचे वातावरण झालं आणि थोडंसं वादग्रस्तही झालं. आता तुम्ही पद पण घेतलेलं आहे, या पदाविषयी काय बोलाल? आणि दुसरी गोष्ट, तुम्ही एस टी महामंडळाची तीस वर्ष प्रदीर्घ सेवा केली, त्या सेवेमध्ये तुम्ही कुठले कुठले टेबल सांभाळले आणि कर्मचाऱ्याच्या हिताचे काय कामं केली?
मी डे कुर्ला डेपोला होती अकाउंट सेक्शनमध्ये. ड्रायव्हरचा पे बिल, मग कंडक्टरचं पे बिल अशी कामं केली. त्याच्यानंतर पे बदली झाली पेणला, ऑफिसला, मग ट्राफिकमध्ये ॲक्सिडेंटचं टेबल सांभाळलं. माझी आता अशी इच्छा आहे की आम्ही रिटायर झालेलो आहोत, तर एस टी महामंडळाने आम्हाला पंच्याहत्तर नंतरसुद्धा पास मोफत द्यावा ही इच्छा आहे, बाकी काय नाही. तसं आम्हाला जायला पण मिळत नाही कुठे, ही इच्छा आहे. ही इच्छा मी फक्त व्यक्त करते की बाबा सवलती द्याव्या आम्हाला पासाच्या आणि मेडिकलच्या, एवढंच.
आता वर जी मीटिंग झाली थोडी गरमागरम झाली थोडी, तर त्याच्याविषयी तुम्ही काय बोलाल?
नरम झाली मीटिंग, चांगली पार पडली.
असं व्हायला नाही पाहिजे. तुम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक आहात आणि कर्मचाऱ्याच्या बाजूने जर म्हटलं तर कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हो हो
ओके, धन्यवाद.
हो. आणि पेन्शनच्या बाबत आहे, कर्मचाऱ्यांना ते कम लवकरात लवकर गव्हर्नमेंटने पेन्शन चालू करावी. की आता कसं आहे,
पण आता वायफळकर साहेब म्हणतात की हा जो पेन्शनचा प्रश्न आहे हा प्रश्न एस टी महामंडळाचा न सुटणारा प्रश्न आहे, परंतु एक आपण आशा करूया की हा प्रश्न कसा मार्गी लागेल असं तुम्हाला वाटतं?
त्यांनी सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले तर मार्गी लागेल.
ती म्हणा पैसा पाहिजे, हे तर पहिलं आलंच. त्यानंतर संघटने सभासद वेगवेगळ्या क्षेत्रात कामं करतात, प्रत्येक गावातनं एखादा सरपंच म्हणून काम करतो, एखादा संचालक म्हणून काम करतो, अशा लोकांचा पण सत्कार आम्ही करतो. दुसरं, मागे कोविडमध्ये ज्यांनी फ्रंटला काम केलं.
जसं हे काका आता म्हणत होते की महामंडळ हे एकत्र असलं पाहिजे, ज्याच्यामध्ये आपण आपल्या मागण्या मागतो, आपण मागण्या समोर ठेवतो, त्या तर आहेच, पण हे कुटुंब आहे आणि हे कुटुंब चालवणं गरजेचे आहे. हे सगळे नातेवाईक ऑलवेज भेटणं गरजेचं आहे. प्रत्येक नातेवाईकांपर्यंत आपण पोहोचणं गरजेचं आहे. त्यांच्या मुलाबाळांबद्दल त्यांची पाठ थोपटणं गरजेचं आहे. अगदी खूप चांगला मुद्दा मांडलाय. आणि वायफळेकर काका, तुमच्या कामासाठी पहिल्यांदा तर मी अगदी म्हणजे तुमचं अभिनंदन की तुम्ही सगळ्यांसाठी उभे राहिले. कोणीतरी एक माणूस उभं राहणं गरजेचं आहे आणि ते उभे आहेत म्हणून आज तुमची गोष्ट त्यांच्यापर्यंत पोहोचते, सरकारपर्यंत. मी मागच्या वेळी पण तुम्हाला म्हटलं होतं, जर तुम्हाला तुमच्या मोहिमेमध्ये माझी काही गरज असेल, जर मंत्री महोदयांपर्यंत काही घेऊन जायचं असेल किंवा काही तत्सम काही काम, तर मला प्लीज तुमच्याच, कारण का मी तुमच्याच कुटुंबातले एक पोर आहे, तर मला प्लीज सांगा आणि मी नक्कीच येईन आणि मदत करेन. माझ्या वडिलांचा आज एकाहत्तर एकाहत्तरावा एकाहत्तरावा कंप्लीट झाला एकाहत्तर आणि हा आणि आता बहात्तर सुरू झालं आणि मी विसरणार नाही कधी. माझे.